नमस्कार, मी Dr Priti Totawar, नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्था महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्षा व बायोसायन्स अकॅडमी संचालिका. आपणा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आपल्या भारत देशात हिंदू धर्माचा साजरा केला जाणारा सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळी. दिवाळी हा सण म्हणजे दिव्यांचा उत्सव. चौदा वर्षांचा वनवास संपून रामचंद्र सीतेसह अयोध्येला परत आले. तो दिवस अंधार दूर करून प्रकाश निर्माण करणारा दीप मांगल्याचे प्रतीक मानला जातो. त्याच प्रकाशाने आपल्या जीवनातील अंधकार दूर व्हावा म्हणून हा दीपोत्सव साजरा केला जातो. दिवाळीची रोषणाई खऱ्या अर्थाने जाणवते ती लुकलुकणाऱ्या दिव्यांच्या माळा आणि झगमगणाऱ्या आकाशकंदिलांमुळे. दिवाळीच्या दिवसात पहाटेच्या किंवा संध्याकाळच्या वेळात घराघराच्या बाहेर, खिडक्यांवर, अंगणात लावलेले रंगीबेरंगी आकाशकंदील पाहण्याची मज्जा काही औरच असते. बघून मन कसं प्रफुल्लित होतं. दिवाळीचे औचित्य साधून नेप्रो मिशन एज्युकेशनतर्फे बायोसायन्स अकॅडमी पांढरकवडा येथे पर्यावरणस्नेही आकाशकंदील व ग्रीटिंग मेकिंग कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेमध्ये विद्यार्थ्यांनी आकाशकंदील व पर्यावरणस्नेही दिवाळी साजरी करा असा बहुमोल संदेश देणारी आकर्षक सुंदर ग्रीटिंग कार्ड तयार केली आहेत. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, विविध कला आत्मसात व्हाव्यात, बनवलेल्या कलाकृतीचा घर सजावटीसाठी उपयोग व्हावा ह्या दृष्टिकोन बाळगून या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. तुम्ही पर्यावरणपूरक दिवाळी कशी साजरी करणार? तुमचे घर उजळवण्यासाठी मातीचे सुंदर दिवे वापरा. हँडमेड गिफ्ट, शुभेच्छा पत्रे द्या. फटाकेमुक्त दिवाळी साजरी करा. फटाक्यांमुळे होणारे वायू व ध्वनी प्रदूषण होऊ नये याबाबत जनजागृती करा. नातेसंबंधातील व मित्रपरिवारातील घटकांना भेटून नातेसंबंध मजबूत करा. एक रोपटे लावून त्याचे झाड बनेपर्यंत संगोपन करा. गरजू लोकांना मदत करा. दिवाळीची खरेदी अशा माणसांकडून करा जे तुमच्यामुळे दिवाळी साजरी करतील. पुनश्च सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.